आज आपण सोपा, कमी वेळ लागणारा, हेल्दी व खायलाही टेस्टी असा सकाळचा नाश्ता बनवूया. त्यासाठी रवा कसा भाजावा, रवा व पाण्याचे योग्य प्रमाण कसे घ्यावे, मऊ उपीट कसे बनवावे, उपीट चिकट किंवा कोरडे होऊ नये म्हणून काय करावे हे सर्व सविस्तरपणे बघूया. नमस्कार. उपीट बनवण्यासाठी कढईत तीन मोठे चमचे तेल गरम करूया. ह्यात पाव कप शेंगदाणे खमंग तळून घेऊया. शेंगदाणे खमंग व कुरकुरीत तळले आहेत. ह्यातच चार ते पाच काजूचे तुकडे तळून घेऊया. काजू सोनेरी रंगावर तळले आहेत. तळलेले शेंगदाणे व काजू काढून घेऊया. त्याच तेलात मोहरी अर्धा छोटा चमचा, जिरे अर्धा छोटा चमचा, मोहरी व जिरे तडतडल्यावर उडीद डाळ एक छोटा चमचा सोनेरी रंगावर तळून घेऊया. आता कढीपत्त्याची आठ ते दहा पाने, कढीपत्ता नक्की घाला. ही पाने कापूनही घालू शकता. कापलेल्या दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच किसलेले आले परतून घेऊया. आले नक्की घाला, उपीटला खूप छान चव येते. एक चौकोनी आकारात कापलेला कांदा मऊ होईपर्यंत परतून घेऊया. कांदा मोठ्या आकाराचा घेतला आहे. उपीट करताना रवा व पाण्याचे प्रमाण योग्य असणे, रवा योग्य भाजणे, फोडणी खमंग परतणे हे सर्वात महत्त्वाचे आहे. कांदा गुलाबी रंगावर मऊ झाला आहे. आता एक कप मध्यम आकाराचा रवा भाजून घेऊया. हा सतत हलवावा, त्यामुळे तो एकसारखा भाजेल. बाजूच्या गॅसवर तीन कप पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. रवा भाजल्याचा सुवास येत आहे. हा छान फुलला आहे. रवा भाजला आहे, हा लाल झाला नाही, त्यामुळे उपीटची चव व रंग बिघडणार नाही. ह्यात पाव छोटा चमचा हळद, हळदीने रंग छान येतो. आवडत नसेल तर नाही घातली तरीही चालेल. चवीनुसार मीठ, थोडीशी साखर, एक टोमॅटो परतून घेऊया. साखरेचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. ही आवडत असेल तरच घाला. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आपण तीन कप पाणी गरम केले आहे. सुरुवातीला अर्धे घालूया, मिक्स करूया. पुन्हा उरलेले अर्धे घालूया, व्यवस्थित मिक्स करूया. तुम्हाला मोकळा उपीट आवडत असेल तर पाणी अडीच कप घाला. ह्यावर दोन तीन मिनिटांसाठी झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम लो आहे. तीन मिनिटांनंतर उपीट कसे झाले ते बघूया. हे कोरडे किंवा चिकट झाले नाही. तोंडात टाकताच विरघळेल असे झाले आहे. उपीट लो टू मीडियम फ्लेमवरच बनवावे, त्यामुळे ते बिघडत नाही, चवही छान येते.
तळलेले शेंगदाणे व काजू, लिंबाचा रस. उपीटलाच उपमा किंवा तिखट शिरा म्हणतात. बारीक कापलेली कोथिंबीर, साजूक तूप मिक्स करूया. तुपामुळे उपीट मौसूत राहते. उपीट मौसूतच खायला छान लागते. हे गरम गरम सर्व करावे. उपीट बनवायला खूप सोपे आहे व खायला मौसूत. पाणी व रव्याचे प्रमाण योग्य घेतल्यामुळे हे मौसूत झाले आहे, थोडेसुद्धा चिकट झाले नाही. उपीट तयार आहे. तयार आहे महाराष्ट्रीयन पद्धतीने मौसूत उपीट. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.